स्वर्गीय जयंतरावजी ससाने साहेबांनी त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये मित्र आणि सहकाऱ्यांचं राजकारण करण्याचा पायंडा या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात नव्हे, जिल्ह्यात आणि राज्यात पाडला तर नवखं म्हणणं होणार नाही. त्यांनी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये ज्या ज्या निवडणुका लढवल्या, जे जे सामाजिक कार्य केलं, ते मित्र आणि सहकाऱ्यांना बरोबर घेऊन जाऊन केलं. त्यामुळे आज त्यांची जयंती आहे. अशा नेत्याला मी माझ्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. स्वर्गीय जयंतरावजी ससाने साहेबांचा आदर्श घेऊन सामाजिक जीवनामध्ये, राजकारणामध्ये आम्ही सर्वजण काम करण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितपणे त्यांनी जो पायंडा घालून दिला तो सातत्यानं तेवत ठेवण्याचं काम मी माझ्या आयुष्यभर करणार आहे. आज आपल्या श्रीरामपूर विधानसभा मतदार